नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार कुलदीप गाडीलोहार यांना सपत्नीक नुकताच प्रदान करण्यात आला. कुलदीप गाडीलोहार हे आईसाहेब मालतीबाई चित्रकथी कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खापर येथे कार्यरत शिक्षक आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी GTP महाविद्यालयाचे नंदुरबार प्राचार्य डॉक्टर महेंद्र रघुवंशी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र महासंचालक नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमचे प्राध्यापक गोरख देवरे उपस्थित होते. यावेळी Mrs Global International Planet Beauty Queen Doctor Nutan Mistry, गट शिक्षणाधिकारी अक्कलकुवा प्रशांत नरवाडे, प्रोटॉन संघटना उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ सचिव प्राध्यापक डॉक्टर जय बागुल उपस्थित होते. याप्रसंगी विविध क्षेत्रातील 100 पुरस्कारार्थींना पुरस्कार वाटप करून ट्रॉफी, मानचिन्ह देऊन सहपरिवार गौरविण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी प्रास्ताविक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरम नंदुरबार जिल्हा अध्यक्षा तथा शिक्षणशास्त्र महिला महाविद्यालय अक्कलकुवा प्राचार्या डॉक्टर ज्योती लष्करी यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार मंगेश कापुरे यांनी मानले.